तसं पुन्हा नैसर्गिक अधिवासात शिराळकर नाग सोडायचे, त्यामुळं नागाला इजा पोचत नाही आणि त्यामुळे पूर्वीसारखाच हा उत्सव साजरा केला जावा.
सर्व रहिवाशांची, नागरिकांची जी ही मागणी आहे की आम्हाला जिवंत नागपूजेच्या माध्यमातून नागपंचमी साजरी करायची आहे.
हजारो लोकांच्या हातामध्ये नाग असतो. आता तुम्ही व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू शकतो. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझा हा प्रश्न आहे.
आमच्या सर्व रहिवाशांची, नागरिकांची जी ही मागणी आहे की आम्हाला जिवंत नागपूजेच्या माध्यमातून नागपंचमी साजरी करायची आहे, ती मागणी आमची मान्य करण्यामध्ये आपण यशस्वी व्हावं अशा पद्धतीची मी इथं विनंती करतो. जाता जाता शिराळावासियांच्या वतीनं ही लक्षवेधी आहे साहेब, पण लक्षवेधी शिराळा विधानसभा मतदारसंघातली लोक या असणाऱ्या लक्षवेधीकडे बघत आहेत, म्हणून मी एक चार ओळी इथं आपल्याला सांगतो. नागपंचमीच्या पुनर्मान्यतेसाठी डोळ्यामध्ये साठवले आहेत 32 शिराळकरांनी आपले प्राण, शिवगोरक्षांच्या अद्भुत लीलेने परत मिळवू तो बहुमान. खात्री आहे केंद्र सरकार व राज्य सरकार करेल 32 शिराळकरांच्या भावनेचा सन्मान. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण तशा पद्धतीचे आदेश आदरणीय वनमंत्र्यांना द्यावेत आणि वनमंत्र्यांच्याकडनं केंद्र सरकारला ह्या संदर्भातली आमची भावना अवगत करावी आणि केंद्र सरकारकडे ह्या संदर्भातली लवकरात लवकर बैठक घ्यावी.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
उत्तराच्या साठी पहिलं माझं ऑब्जेक्शन आहे की दुसऱ्या पॅराग्राफमध्ये नाग, धामण या वन्य प्राण्यांना मोठ्या प्रमाणात इजा होऊन मृत्युमुखी पडल्याच्या घटना या नागपंचमीच्या सणाच्या वेळी दिसतात. असं आत्तापर्यंत कधी झालेलं नाही किंवा कुठंही असा इन्सिडेंट झाला नाही की नागाचा मृत्यू झालेला आहे किंवा त्याला हाताळल्यामुळं त्याचे मृत्यू झालेले आहेत. त्यामुळं उद्या आपण 7 आणि 8ला दिल्लीला आपली बैठक आहे म्हणताय, तर मला वाटतं आपल्याकडून आपल्याला जे ब्रिफिंग होईल ते असं होईल आणि ते कदाचित तिकडेही तशीच नोट गेली तर मीटिंगमध्येच विषय संपेल. म्हणून पहिली आमची विनंती आहे की अशा स्वरूपाचा कोणतीही घटना झालेली नाही. दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, त्या भागातली सामान्य माणसं ही जसं नागाची पूजा करायचे तसं पुन्हा नैसर्गिक अधिवासात शिराळकर नाग सोडायचे, त्यामुळं नागाला इजा पोचत नाही आणि त्यामुळे पूर्वीसारखाच हा उत्सव साजरा केला जावा असं त्यांनी जे मांडलेलं आहे, त्यांनी इतिहास अनादिकालापासूनचा इतिहास सांगितला आणि तुम्हाला मार्गदर्शन बरंचसं झालेलं आहे असं मी समजतो. त्यामुळे 7 आणि 8 तारखेला आपण आपल्या बैठकीत यशस्वी व्हाल आणि पुन्हा शिराळकरांना नागाची, जिवंत नागाची पूजा करण्याची संधी मिळावी आणि त्यासाठी मंत्री महोदय प्रयत्न करतील का, हा माझा प्रश्न आहे.
सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जी बाब सांगितली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितली, ज्याला सदस्य सांगतो त्याला ती बाब आपण सत्य मानतो. आणि अशा प्रकारचं जरी निवेदनामध्ये आलं असेल की काही जखमी झाले, मृत्यू झाले, तरी ती बाब विसरून वनमंत्री केंद्रीय यांना जी बाजू सांगितली जाईल त्यामध्ये ती सकारात्मक सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.
सन्मान्य सदस्य पडळकर.
अध्यक्ष महोदय,
आता थांबा, आता पुढे गेले. बोला पडळकर साहेब, बोला पडळकर साहेब, बोला.
शिराळा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख साहेबांनी जो विषय मांडलेला आहे तो अत्यंत जिव्हाळ्याचा आणि भावनिक विषय आहे.
काय आता कायच करू मी?
आपण भारतातील लोक प्राण्यांना देव मानतो, देवासमान मानतो, दगडाला सुद्धा आपण देव मानतो आणि त्याच्यामध्ये आपल्या भावना तिथं व्यक्त करत असतो. शिराळ्यामधली नागपंचमी ही आजूबाजूच्या 3-4 जिल्ह्यातली लोकं या नागपंचमीच्या निमित्तानं तिथं येत होती. माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत समर्पकपणे उत्तर दिलेलं आहे. मला यामध्ये एकच प्रश्न विचारायचा आहे. बिहारमध्ये सिलिया घाट नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये आत्ताही नागपंचमीला हजारो लोकांच्या हातामध्ये नाग असतो. आता तुम्ही व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू शकतो. माननीय मंत्री महोदयांच्याकडं माझा हा प्रश्न आहे की आपल्या बैठकीमध्ये बिहारमध्ये सिलिया घाट या गावामध्ये नागपंचमी हातामध्ये नाग घेऊन होते, त्याच पद्धतीनं शिराळामधली नागपंचमी चालू व्हावी या दृष्टिकोनातून आपण तिकडची माहिती घेऊन प्रयत्न करणार आहात का? हा माझा एकच प्रश्न आहे.